पंतप्रधान नरेंद्र मोदी आज Manipur दौऱ्यावर असणार आहेत. 2023 मध्ये उसळलेल्या जातीय हिंसाचारानंतर मोदींचा हा पहिलाच Manipur चा दौरा आहे आणि या हिंसाचारामध्ये 200हून अधिक जणांचा बळी गेलेला होता. मोदी आज Manipur मध्ये सुमारे 8,500 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन करणार आहेत. त्यामुळे अर्थातच मोदींच्या या दौऱ्याकडे विरोधकांचं लक्ष आहे, संपूर्ण देशाचं लक्ष आहे आणि विशेषतः Manipur वासियांचं लक्ष आहे. एवढा मोठा हिंसाचार उसळल्यानंतर पंतप्रधान आता Manipur चा दौरा करणार आहेत आणि त्यामुळे अर्थातच मोदींच्या या दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खुणे आपल्याबरोबर थेट दिल्लीमधून जोडल्या गेल्यात. उर्वशी, 2023 मध्ये Manipur मधला हिंसाचार हा जागतिक पातळीवर चर्चेचा विषय ठरला होता. पंतप्रधान आता Manipur चा दौरा करणार आहेत आणि काही विकास निधी दिला जाणार आहे. काय काय नेमकं आजच्या दौऱ्यादरम्यान काय नेमकी खासियत आहे?
नक्कीच 11:30 वाजता जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे Manipur ला पोहोचणार आहेत. त्यानंतर ते आंतरीय जे विस्थापित लोक आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. अजून असे खूप लोक आहेत जे विस्थापित झालेले आहेत आणि त्यांचं अजून कुठेच काही फाउंडेशन राहिलं नाहीये आणि म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. आणि त्यानंतर ते जे आहेत एक गॅदरिंगला, मोठ्या अशा गॅदरिंगला, सभेला संबोधित करणार आहेत. तिथून नंतर ते पुढे जाऊन इम्फालला जाणार आहे आणि तिथे कंगला फोर्ट इथे जे आहेत लोकांशी संवाद साधणार आहे आणि बरोबरच तिथेही आंतरीय जे विस्थापित लोक आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहे. आता महत्वाचं म्हणजे हे की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन्ही रिजन्स जे आहेत म्हणजेच चुरचंदपूर जे आहे जिथे कुकी खूप जास्त प्रमाणाने आहेत, त्यांचं वर्चस्व आहे, तसंच जे मेटी म्हणजे दोन जातीमध्ये जे एक भांडण झालेलं किंवा एक क्लॅश जे झालेलं, संघर्ष होता, तसंच दुसरं रिजन म्हणजेच कंगला एअरपोर्ट, कंगला फोर्ट जिथे इम्फाल आहे तिथे मीटी आणि बहुसंख्य लोक आहेत, तर त्या दोघांना संबोधित करणारे एक मेसेज हे देऊन की दोन्ही जातीय जे आहेत समान आहेत आणि म्हणूनच कुठेही हिंसाचारला अजून पुढे रस्ता नाहीये आणि आता शांतता जी आहे पाळवावी हीच गरजेचं आहे.
संघर्ष होता. जी जी खरंय,
त्याच्याच संदर्भात आपण हेही बघितलं की सिक्युरिटी पण खूप महत्वाची आहे, कारण की पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 800 दिवसानंतर म्हणजे 2 वर्षांनंतर जे Manipur मध्ये येत आहेत, तर सिक्युरिटी पण खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
अगदी होय. निश्चित 2 वर्षानंतर होणारा हा दौरा आहे, त्यामुळे तो किती आश्वासक असणार आहे हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. उर्वशी, जरूर आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. उर्वशी खुना आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee 24 Taas.